विकसित भारत संकल्पनेतून देशातील सामान्य माणसाचा विकास होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात विकासाचा अनुशेष भरून काढला. संपूर्ण जगात भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम पंतप्रधान मोदी यांनी केलंय, असं प्रतिपादन केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केलं. कागल इथल्या विकसित भारत संकल्प यात्रेत ते बोलत होते.
कागल नगर परिषदेच्या माध्यमातून विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. शासकीय योजनांची माहिती देणाऱ्या स्टॉलचं उद्घाटन केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी आमदार अमल mahadik, शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, जिल्हाधिकारी राहुल रेखावार प्रमुख उपस्थित होते. प्रधानमंत्री आवास योजनेतून दहा वर्षात देशातील चार कोटी जनतेला घरं मिळाली आहेत. केवळ पन्नास दिवसात दहा कोटी जनतेला आयुष्यमान योजनेचं गोल्डन कार्ड मिळालंय, तर उज्ज्वला योजनेचा दहा कोटी कुटुंबांना लाभ मिळालाय. विविध योजनांमधून देशाला आत्मनिर्भर बनवण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलाय. विकसित भारत संकल्प यात्रा कुठल्याही एका पक्षाची किंवा सरकारची नसून सामान्य जनतेच्या विकासाची आणि विश्वासाची ही यात्रा असल्याचं मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी सांगितलं. दरम्यान बावीस जानेवारीला श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. या दिवशी घराघरात श्रीरामाची पूजा करण्याचं आवाहन मंत्री सिंधिया यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आखलेल्या जनविकासाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी ही रथयात्रा महत्त्वाची असल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी राहुल रेखावार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, मुख्याधिकारी पवन म्हेत्रे यांनी मनोगतं व्यक्त केली. दरम्यान नामदार सिंधिया यांच्या हस्ते लाभार्थ्यांना विविध योजनांच्या कार्डचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रांताधिकारी सुशांत बनसोडे, तहसीलदार जितेंद्र इंगळे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, राजे बँकेचे अध्यक्ष एम पी पाटील, राजवर्धन नाईक निंबाळकर, बॉबी माने, रमेश माळी उपस्थित होते.